नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कालबाह्य आणि अनावश्यक कायदे रद्द केल्यामुळे गेल्या 2 वर्षात कामकाजात गती आणि सुलभता, पंतप्रधान. येत्या 3 वर्षात राज्यातल्या प्रत्येक आदिवासी कुटुंबाला घर देण्यासाठी सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. चुकीचं काम करणाऱ्यांवर वचक बसवण्यासाठी रिअल इस्टेट क्षेत्रात नियामक नेमण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत प्रत्येक राज्याला आवश्यक तेवढं अन्नधान्य उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध, रामविलास पासवान. चंद्रपूर औद्योगिक क्षेत्रात पर्यावरण निकष सुलभ झाल्यामुळे नवीन गुंतवणुकीचा मार्ग खुला. थाळीफेकपटू सीमा पुनिया रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. आणि IPL cricket स्पर्धेच्या अंतिम लढतीत सनरायझर्स हैदराबादचं रॉयल चॅलेंजर्स बंगलोर संघासमोर विजयासाठी मोठं आव्हान. आणि आता सविस्तर वृत्त. गेल्या 2 वर्षात केंद्र सरकारनं कालबाह्य आणि अनावश्यक असे जवळपास 1200 कायदे रद्द केल्यामुळे कामकाजात गती आणि सुलभता आल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज कर्नाटकमधल्या दावणगिरी इथं आयोजित विकास पर्व कार्यक्रमात बोलत होते.
ये सरकार दावे से कहती है कि मैंने 2 साल में इतने कानून खत्म कर दिए जो पिछले 60 साल में नहीं हुआ था, वो काम मैंने 2 साल में कर दिया। मैं तो हैरान हूं, देश के नागरिक के सर पर इतने कानूनों का बोर्ड लगाया है, कानून पे कानून, कानून पे कानून, कानून पे कानून, वो बेचारा कानून में ही दबा जा रहा है। हमने तय किया कि भैया कानूनों की जंजाल जितनी कम करे करनी है, करीब करीब 1200 कानून कोई जरूरत नहीं थी, कोई 100 साल पुराने, कोई 150 साल पुराने, ऐसे ही जनता के सर पर पड़े हुए थे, खत्म कर दिए भाइयों बहनों।
देशाला कधीही चुकीच्या मार्गावर नेणार नाही अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. शेतकऱ्यांना त्यांच्या मालासाठी रास्त भाव मिळावा यासाठी कृषी क्षेत्रातल्या मध्यस्थांची मालिका समाप्त केली जाईल असंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं.
राज्यातल्या प्रत्येक आदिवासी कुटुंबाला 2019 पर्यंत घर देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात दिली. बालेवाडी इथल्या क्रीडा संकुलात पेसा योजना वर्षपूर्ती आणि पेसा ग्रामपंचायतींना 5% निधी प्रदान करण्यासाठी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. समृद्ध संस्कृतीचा वारसा असलेल्या आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राज्य सरकारनं एक वर्षापूर्वी पेसा योजनेची सुरुवात केली. यासाठी 258 कोटी रुपयांच्या निधीतून 23,834 कामं हाती घेण्यात आली आहेत. ही कामं तातडीनं मार्गी लावून आपल्या ग्रामपंचायतीसाठी आलेला सर्व निधी खर्च करावा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. गेल्या वर्षी राज्यातल्या नामांकित शाळांमध्ये 25,000 आदिवासी विद्यार्थ्यांना प्रवेश दिला होता. यंदा ही संख्या आणखी वाढवण्यात येईल असंही त्यांनी जाहीर केलं. पेसा योजना सुरू करणारं महाराष्ट्र हे देशातलं एकमेव राज्य आहे. आदिवासी मुलांच्या कुपोषणाची समस्या संपवण्यासाठी अमृत आहार योजना कार्यान्वित झाली असून वारली चित्रशैलीची कला जतन करण्यासाठी लवकरच वारली हट योजना सुरू करण्यात येणार असल्याची माहिती आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी यावेळी दिली. राज्यात 3 ठिकाणी आदिवासी मुलांसाठी क्रीडा प्रबोधिनी सुरू करण्यात येणार असून नंदुरबार, पुणे आणि पालघर जिल्ह्यात स्कायमेट स्मार्ट व्हिलेज या संकल्पनेतून 1000 खेडी विकसित करण्यात येतील असंही सावरा यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमात पेसापूर्ती या माहिती पुस्तिकेचं प्रकाशन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच राज्यातल्या ग्रामपंचायतींना पेसाच्या अनुदानाचे धनादेशही वितरित करण्यात आले. राज्यातल्या पर्यटन स्थळांची माहिती एकाच ठिकाणी देणाऱ्या पर्यटन दालनाचं उद्घाटन आज पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. हिंजवडी इथल्या राजीव गांधी इन्फोटेक पार्कमधल्या इन्फोसिस कंपनीच्या आवारात हे दालन आहे. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांना राज्यातल्या विविध पर्यटन स्थळांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावी यासाठी हे दालन उभारण्यात आलं आहे. पर्यटनाशी निगडीत विविध सोयीसुविधाही या दालनात पुरवल्या जाणार असल्याचं महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातर्फे यावेळी सांगण्यात आलं. महामंडळ आणि पर्यटन क्षेत्रातल्या विविध कंपन्यात काही करारही यावेळी झाले. रिअल इस्टेट क्षेत्रात नियामक असावा ही शासनाची भूमिका आहे. मात्र केंद्र सरकारच्या नियमामुळे यापूर्वी ते शक्य झालं नाही. आता नवीन तरतुदीमुळे नियामक नेमणं शक्य होणार असून त्यासाठी प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात एका कार्यक्रमात दिली. नियामकामुळे रिअल इस्टेट क्षेत्रात चुकीचं काम करणाऱ्यांवर कारवाई करणं शक्य होणार असून त्यामुळे चुकीच्या कामांवरही वचक बसेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. पंतप्रधान आवास योजनेत बांधण्यात येणाऱ्या घरांचं लक्ष्य मोठं असलं तरी पहिल्या वर्षी 80,000 घरांना मान्यता देण्यात आली आहे. परवडणाऱ्या घरांची बांधणी करण्यात सध्या म्हाडाची मक्तेदारी आहे. या क्षेत्रात अन्य संस्थांचा सहभाग घेण्याबाबत विचार करण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट केलं. मे 2014 साली नरेंद्र मोदी यांनी सत्ताग्रहण केलं तेव्हा भारतीय परराष्ट्र व्यवहार धोरणात एवढे बदल होतील याचा कोणी विचारही केला नव्हता. आज मात्र शेजारी राष्ट्र असो की बलाढ्य, सर्वांसमोर भारत एक तळपता तारा आणि प्रस्थापित देश म्हणून उभा आहे. मोदी सरकारच्या परराष्ट्र व्यवहार धोरणाचाच हा परिपाक आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या नेतृत्वाची धुरा हाती धरली तेव्हा देशवासियांच्या अमाप आशा होत्याच, शिवाय परराष्ट्रांचीही नजर होती. शपथविधी समारंभाला सर्व सार्क राष्ट्रांच्या प्रमुखांना आमंत्रित करून त्यांनी आपल्या परराष्ट्र व्यवहार नीतीची झलक दिली. पंतप्रधानपदी विराजमान झाल्यावर भूतानला भेट देऊन शेजारील राष्ट्रांसोबत सलोख्याचे संबंध ठेवण्यावर भर असल्याचं मोदींनी दाखवून दिलं. बांगलादेशसोबतचा करार आणि पाकिस्तानला दहशतवादावर चर्चा करण्यासाठी भाग पाडणं हा त्यांच्या परराष्ट्र धोरणाचाच भाग होता. जपान असो की फ्रान्स, सौदी अरेबिया असो की UAE, सर्व देशांशी संबंध वृद्धिंगत केल्यानं भारताच्या विकासात सहभागी होण्यासाठी ते उत्सुक आहेत. आफ्रिकी देशांसोबतच्या संबंधांनाही त्यांनी नवा आयाम दिला. जगातल्या बलाढ्य अशा अमेरिकेसोबत मैत्री आणि व्यवहार करताना त्यांनी त्याला वैयक्तिक मैत्रीचाही स्पर्श दिला. त्यामुळे हिंदी महासागर क्षेत्रात भारताची स्थिती भक्कम झाली आहे. केवळ व्यावहारिकच नव्हे तर पर्यावरणालाही त्यांनी तेवढंच महत्त्व दिलं. जलवायू परिवर्तनावरील संयुक्त राष्ट्रांच्या परिषदेत त्यांनी सौर ऊर्जेवरील आपली भूमिका मांडली. विविध देशांमध्ये जाऊन भारतात गुंतवणूक आणणं तसंच विविध करार करतानाच त्या देशांशी घनिष्ठ संबंध प्रस्थापित केले आहेत. या सर्व परराष्ट्र धोरणाला नरेंद्र मोदी यांनी दिलेला वैयक्तिक स्पर्श हा सकारात्मक धोरणाचाच परिणाम आहे.
अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत प्रत्येक राज्याला आवश्यक तितकं अन्नधान्य उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे, असं केंद्रीय नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी म्हटलं आहे. ते आज लखनौ इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. केंद्र सरकारनं यंदा आतापर्यंत शेतकऱ्यांकडून साठवणुकीसाठी बफर स्टॉक म्हणून 20,000 टन कांदा खरेदी केला असून तो निर्धारित लक्ष्यापेक्षा अधिक आहे, अशी माहिती पासवान यांनी दिली. चढ्या किमतीच्या काळात हा कांदा बाजारात आणून किमती नियंत्रणात ठेवण्याचा यामागचा हेतू आहे. गेल्या वर्षी किरकोळ बाजारात कांद्याचे भाव 80 ते 90 रुपये प्रति किलोवर पोहोचल्यानंतर सरकारनं 8,000 टन कांदा खरेदी केला होता. यंदा वेळेवरच कांदा खरेदी करण्याचं सरकारनं ठरवलं होतं. त्यासाठी 15,000 टन इतकं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. मुंबईतल्या हार्बर आणि ट्रान्स हार्बर रेल्वे मार्गावरील विद्युत प्रवाहाचं डीसीतून एसीमध्ये परिवर्तन आणि हार्बर मार्गावरच्या 12 डब्यांच्या गाड्यांच्या सेवेचा लोकार्पण सोहळा आज रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते वांद्रे इथं झाला. प्रवाशांच्या सोयीसाठी पायाभूत सुविधा आणि सेवा अद्ययावत करण्यासाठी रेल्वे मंत्रालय काम करत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. महिला प्रवाशांच्या सुरक्षेसाठी पॅनिक बटण सुविधेचं लोकार्पणही त्यांनी केलं. मुंबई पुणे वातानुकूलित तेजस गाडी रेल्वे प्रवासातला नवा आयाम ठरेल, असं प्रभू यावेळी म्हणाले. ही गाडी ताशी 130 किलोमीटर वेगानं धावणार आहे.
राज्य पर्यावरण मंत्रालयानं CEPI अर्थात व्यापक पर्यावरण प्रदूषण निर्देशांकाअंतर्गत चंद्रपूरमधल्या औद्योगिक क्लस्टर क्षेत्रात घातलेली बंदी उठवली आहे. यामुळे या क्षेत्रात नवीन गुंतवणुकीचा मार्ग खुला झाला आहे. पर्यावरण मंत्रालयानं 13 जानेवारी 2010ला 43 क्षेत्रांमध्ये बंदी घातली होती. ही बंदी उठवताना CEPIनं राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाला काही अटींची पूर्तता करायला सांगितलं आहे. त्यात प्रामुख्यानं या दोन्ही मंडळांच्या संकेतस्थळावर मान्यताप्राप्त प्रकल्पांच्या क्रियान्वयनाचा अहवाल द्यावा लागणार आहे. चंद्रपूर प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून चंद्रपूरमधल्या अतिप्रदूषित क्षेत्राचा वार्षिक आढावा स्वतंत्र माध्यमातून घेतला जाणार आहे. हा आढावा डिसेंबर ते फेब्रुवारी या काळात घेतला जाणार असून त्याचा अहवाल एप्रिलपर्यंत पर्यावरण मंत्रालयाकडे पाठवला जाणार आहे. उच्च विद्याविभूषित असूनही चंद्रपूर जिल्ह्यातल्या दुर्गम भागात आदिवासींना न्याय्य हक्क मिळवून देण्यासाठी झटणाऱ्या आणि चंद्रपूरला दारूमुक्त जिल्हा म्हणून ओळख देणाऱ्या समाजसेविका ॲडव्होकेट पारोमिता गोस्वामी आज आपल्या स्टुडिओत आल्या आहेत. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
चंद्रपूरसारख्या अत्यंत दुर्गम भागामध्ये जाऊन काहीतरी काम करावं असं आपल्याला का वाटलं आणि कधीपासून सुरुवात केली?
मी 1999मध्ये चंद्रपूर जिल्ह्यात गेले. सुरुवातीला मी तिथे कलेक्टर ऑफिसमध्ये काम करत होते, आमची शाळा प्रकल्प, युनिसेफच्या आमची शाळा प्रकल्पामध्ये. आणि त्यानंतर 2000 पासून श्रमिक एल्गार संघटनेमध्ये मी काम करत आहे. संघटनेची सुरुवात केली आणि तेव्हापासून 16 वर्ष झाले मी आता चंद्रपूरला आहे.
आपली शाळामध्ये काम करताना आपल्याला काय अनुभव आले?
आपली शाळामध्ये शाळेबाह्य जे मुलं होती त्यांच्यासाठी आम्ही काम करत होतो. आणि मी तिथे असताना आमचे कलेक्टर भोगेसाहेब होते आणि त्यांनी या प्रकल्पाला खूप पाठिंबा दिला होता. तर शाळेबाह्य मुलं ग्रामीण भागात, शहरी भागात, रेड लाईट एरियामधली मुलं, कोळशा खाणीत काम करणारे कामगारांची मुलं, त्यांच्यासाठी ऑल्टरनेटिव्ह स्कूल्स सुरू करणे असे आम्ही काम त्या आमची शाळा प्रकल्पातून करत होतो.
आणि मग ही कामं करता करता चंद्रपूर भागात काही अन्य प्रश्न जाणवले की ज्यामुळे इथे काम करणं आवश्यक आहे असं वाटलं?
हे काम करत असताना सुरुवातीला राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने मला चंद्रपूर जेलसाठी जेल व्हिजिटर म्हणून नेमलं आणि त्यातूनच खरं तर श्रमिक एल्गारच्या प्रवासाची सुरुवात झाली. त्या जेल व्हिजिटर म्हणून काम करताना असं लक्षात आलं की अनेकदा चुकीच्या पद्धतीने लोकांना जेलमध्ये डांबल्या जातात आणि मग असं काही प्रकरणाचे पाठपुरावा करत असताना असं लक्षात आलं की अनेक असे प्रश्न ग्रामीण भागात आहे ज्याच्यावर आपण काम करायला पाहिजे. आणि मग तिथल्या काही सहकाऱ्यांना सोबत घेऊन सुरुवातीला असं डोक्यात होतं की मानवाधिकारांच्या प्रश्नावर आपण काम करायचं आणि मग श्रमिक एल्गारची सुरुवात झाली.
काम. हा सगळा भाग खरं तर नक्षलग्रस्त आहे आणि त्या भागात काम करणं थोडंसं भीतीदायक पण आहे. तुम्हाला कधी काम करताना भीती नाही का वाटली?
चंद्रपूर जिल्ह्यात <laughs> काही नक्षलग्रस्त म्हणजे असं यावर्षी आमचे चंद्रपूरचे जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सांगितलंय की चंद्रपूर जिल्हा हा नक्षलवाद्यांचा रेस्ट झोन वगैरे आहे, पण असं काही चंद्रपूर जिल्ह्यात काही भीती नाही आहे. गडचिरोली आणि गोंदियाच्या काही भागामध्ये नक्षलवादी सक्रिय आहेत, पण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अशी काही भीती नाही आहे.
असा भीती वाटली नाही. एका नक्षलग्रस्त नागरिकाला न्याय मिळवून देण्याचा जो प्रसंग होता उच्च न्यायालयामध्ये पर्यंत तुम्हाला ती केस न्यावी लागली, ती काय होती?
2001मध्ये गडचिरोली जिल्ह्याचं चिन्नामट्टामी म्हणून एका आदिवासी तरुणाला पोलिसांनी चकमकीत ठार मारलं आणि मारल्यानंतर त्याला नक्षलवादी म्हणून घोषित केलं. मग तिथे फार मोठं आदिवासींमध्ये एक काय म्हणायचं उद्रेक असं पसरलं की बा चिन्ना काय नक्षलवादी नव्हता, नक्षल समर्थकही नव्हता, चुकीच्या पद्धतीने त्याला मारलं गेलं आहे. तर चिन्नाची आई जब्बेबाईला आम्ही मदत केली नागपूरच्या हायकोर्टात आपली बाजू मांडण्यासाठी. आणि मला खरंच सांगायला आनंद होतो की नागपूर हायकोर्टाने 4 दिवस दुसरी कोणतीही केसची हिअरिंग केली नाही, फक्त जब्बेबाई विरुद्ध महाराष्ट्र सरकार एवढेच हिअरिंग केली आणि त्यांनी जब्बेबाईची बाजू उचलून धरली. त्या केसमध्ये सरकारवर त्यांनी काय म्हणायचं त्याला जब्बेबाईला 2 लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचा आदेश काढले. आणि एवढंच नाही तर त्या एका प्रकरणाचे स्कोप उच्च न्यायालयाने वाढवून त्या गडचिरोलीच्या आदिवासींचे इतरही जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये त्यांनी ते सामावून घेतले. त्यामुळे अनेक प्रश्नाचं तिथे प्रश्नावर हायकोर्टाने तेव्हा इंटरिम ऑर्डर्स काढले होते.
अलीकडच्या काळात एक महत्त्वाची घटना घडली ती म्हणजे चंद्रपूर जिल्हा दारूमुक्त करण्याचा. तर या दृष्टीने कसा कसा प्रवास घडत गेला? म्हणजे तुम्ही सुरुवात नक्कीच गावखेड्यापासून केली असेल, आज जी त्यामध्ये घडलेली घटना आहे त्या संदर्भात किंवा एकूण दारूमुक्त जिल्हा झाला त्याबद्दल काय सांगाल?
जेव्हा आम्ही श्रमिक एल्गारच्या माध्यमाने खेड्यात काम करायला सुरुवात केलो तेव्हा आमच्या डोक्यात दारूबंदी वगैरे असं काहीच नव्हतं. आमचं एवढंच होतं की खेड्यातील लोकांना, विशेषतः महिलांना, गरिबांना त्यांच्या हक्कासाठी त्यांना मदत करायचं. पण आम्ही कोणत्याही गावामध्ये आम्ही जात होतो तर बाया समोर येऊन दारूबंदीविषयीच आम्हाला प्रश्न विचारत होते. म्हणजे अगदी आम्ही जर रोजगार हमीवर बोलायला गेलो तरी बाया येऊन आम्हाला तुम्ही दारूबंदीसाठी मदत करा. मग म्हणजे एका प्रकारे आमच्यासाठी ते अपरिहार्य झालं की we had to work on that issue. मग 10 वर्ष म्हणजे 2000 ते 2010 पर्यंत इंडिव्हिज्युअल गावामध्ये जाऊन आम्ही जिथे जिथे बायांची मागणी होती तिथे आम्ही बायांना मदत करत होतो दारूबंदीचं आणि दारूची जी स्मगलिंग होत होती जिल्ह्यामध्ये त्याच्यावर काम करण्यासाठी. मग आमचं असं लक्षात आलं की हे एक एक गावामध्ये आम्ही म्हणजे कितीही जरी म्हणजे 200 वर्ष जरी हे काम चाललं तरी काय जिल्ह्याची दारू काय कमी होणार नाही, काय बंद होणार नाही. आणि म्हणून 2010 पासून आमच्या संघटनेने असं ठरवलं की आपण पूर्णपणे दारू हद्दपार करण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे.
बर.
आणि 2010 ते मग 15, जसं आपण सांगितलं की 2015मध्ये दारूबंदी जाहीर झाली, हे 5 वर्ष आम्ही त्याच्यासाठी काम केलं आणि आता त्याचा पुन्हा पुढचं टप्पा म्हणून अजून त्याचा पाठपुरावा आम्ही करत आहोत.
याबरोबर काम करताना आदिवासींचे काही न्याय्य हक्क आहेत की त्याच्यासाठी त्यांना झगडावं लागतं आणि त्यासाठी तुमच्यासारख्या स्वयंसेवी संस्थांची काही मदत लागते, असे कोणते प्रश्न होते की त्यांना मदत करावी लागली?
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर आदिवासींचे जमिनीचे प्रश्न आहेत. साधारणपणे आपण 2 कॅटेगरीजमध्ये ते आपण पाहू शकतो. काही आदिवासी असे आहेत की ज्यांच्याकडे पट्टे आहेत पण त्यांच्या जमिनीचा प्रत्यक्ष ताबा गैरआदिवासीकडे गेलेला आहे चुकीच्या पद्धतीने, म्हणजे गैर कायदेशीर पद्धतीने. आणि दुसरी कॅटेगरी अशी आहे की ज्यांच्याकडे जमीन आहे, ते जमीन कसत आहेत पण त्यांच्याकडे पट्टा नाही आहे. त्यामुळे एकतर त्यांना म्हणजे काही त्यांना सुरक्षा वाटत नाही, तर किंवा त्यांच्याकडे कच्चे पट्टे आहेत, सरकारने दिलेले कच्चे पट्टे आहेत. तर ह्या दोन्ही प्रकारच्या विषयावर आम्ही काम केले आहेत. कच्चे पट्टे पक्के करण्यासाठी पण प्रयत्न केले आहेत आणि ज्या आदिवासींचे जमिनी गैरआदिवासीकडे गेलेले आहेत ते सुद्धा रेस्टोर करण्यासाठी 2004 ते 2009 असं फार मोठं अभियान तिथे आम्ही राबवलं आणि प्रशासनाच्या मदतीने जवळपास 200-250 आदिवासींना आम्ही त्यांची जमिनी परत मिळवून देण्याचे आम्ही हे केलं, प्रयत्न केला आणि मिळवूनही दिलो त्यांना.
प्रयत्न केला मिळून येईल. बांबूच्या वस्तू बनवणारा एक मोठा वर्ग तिथे आहे आणि त्यांचाही एक प्रश्न तिथे कायम असतो की त्यांना बांबू मिळत नाही किंवा त्यापासून वस्तू तयार करताना अडचणी येतात, तो त्या संदर्भात काय काम करता आलं?
हो, तो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बांबू कारागिरी हे फार मोठ्या प्रमाणावर आदिवासी आणि गैरआदिवासी लोकही करतात. जवळपास म्हणजे 100 वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्त वर्षापासून हा धंदा त्यांचा आहे. पण अलीकडे त्यांना बांबू उपलब्ध होत नाही, हा फार मोठा प्रश्न त्यांच्या समोर आहे. म्हणजे बांबूच नसल्यामुळे त्यांना वस्तू बनवता येत नाही. सरकारचं असं धोरण आहे की दरवर्षी बांबू कारागीर कुटुंबाला, प्रत्येक कुटुंबाला 1,500 बांबू निस्तारच्या रेटमध्ये उपलब्ध करून द्यायचं आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमाने. परंतु 1,500 सोडा 100 बांबू धड उपलब्ध होत नाही आहे. त्यामुळे हा एक फार मोठा प्रश्न आहे. आणि आता आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार वनमंत्री सुद्धा आहेत आणि त्यांनी बांबूचा प्रश्न मनावर घेतला आहे. त्यामुळे आमची अपेक्षा आहे की बांबू कारागिरांचा हा जो प्रश्न आहे तो येत्या काळामध्ये लवकर सुटेल.
एकूण आपल्या भावी योजना काय आहेत?
भावी योजनामध्ये एकतर आमचे जिल्हा एक वर्ष झाला चंद्रपूर जिल्हा दारूबंदी जाहीर झाली आहे, परंतु त्याची अंमलबजावणी जसे कडक व्हायला पाहिजे तसं झालेलं नाही आहे असं आम्हाला वाटते. त्यामुळे दारूबंदीची अंमलबजावणीकडे लक्ष देणे, त्यासाठी कायदे कडक झाले पाहिजे, कायद्यामध्ये आम्हाला काही बदल पाहिजे आहेत त्याच्याकडे लक्ष देणे. बांबू कारागिरांचा हा जो प्रश्न आहे म्हणजे पूर्व विदर्भात जवळपास 25 ते 30 हजार कुटुंब हे बांबू कारागिरीवर जगत आहे, त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन आहे, त्याच्याकडे लक्ष देणे. आणि शहरी भागामध्ये 2014चा जो कायदा आहे स्ट्रीट वेंडर्स ॲक्ट, म्हणजे फुटपाथवरील जे लहान व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी किंवा फेरीवाल्यांसाठीचा जो कायदा आहे त्याचा आमच्या भागात अजिबात त्याचं म्हणजे अंमलबजावणी झालेली नाही आहे, त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत येत्या काळामध्ये.
तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे सरकारकडनं ज्या अपेक्षा आहेत की दारूबंदी चंद्रपूरमध्ये झाली पण काही कायदे कडक करणं आवश्यक आहे आणि बाकी सगळी जी काही मदत सरकारकडून आवश्यक आहे ती या मुलाखतीच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचवला असेल. आपण इथे आलात आणि तुमच्या कार्याबद्दल माहिती दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, बोलवल्याबद्दल धन्यवाद.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचं पुनर्वसन हा शाप नाही तर वरदान ठरावा या दृष्टीनं सरकार प्रयत्नशील असल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आज दिली. कोल्हापूर जिल्ह्यातल्या तामनाकवाडी इथं आयोजित सर्वपक्षीय पाणी परिषदेत ते बोलत होते. युती सरकारच्या काळात मंजुरी देण्यात आलेले अनेक विकास प्रकल्प आज 15 वर्षांनंतरही अपूर्णावस्थेतच असल्याचं त्यांनी सांगितलं. पश्चिम महाराष्ट्रात महसुली उत्पादनात अग्रेसर असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यात अनेक सिंचन प्रकल्प आणि शेतकऱ्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. हे प्रश्न येत्या वर्षभरात सोडवण्यासाठी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आल्याची घोषणाही खडसे यांनी यावेळी केली. यावेळी कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते. राज्यात उद्योग वाढीसाठी उद्योजक आणि कामगारांचं हित जोपासून लवकरात लवकर नवीन कायदा तयार करण्याचा आपला प्रयत्न आहे, असं प्रतिपादन राज्याचे उद्योग राज्यमंत्री प्रवीण पोटे पाटील यांनी आज केलं. नागपुरात विदर्भ इंडस्ट्रीज असोसिएशन आणि MIDC industries असोसिएशनच्या वतीनं आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. राज्यात जोपर्यंत उद्योगधंद्यात मोठ्या प्रमाणात वाढ होत नाही तोपर्यंत रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार नाहीत. राज्यातल्या उद्योग क्षेत्राला गतिमान करण्यासाठी मेक इन इंडिया अंतर्गत नागपूर आणि अमरावती विभागातही उत्पादन क्षेत्रात 4400 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. भारतीय थाळीफेकपटू सीमा पुनिया रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र ठरली आहे. कॅलिफोर्नियात सुरू असलेल्या यंग थ्रोअर्स क्लासिक 2016 स्पर्धेत 62.62 मीटर अंतरावर थाळीफेक करत या स्पर्धेचं सुवर्णपदकही तिनं पटकावलं. सीमानं 2004 आणि 2012ला झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेतही भाग घेतला होता, मात्र तिला दोन्ही वेळी चमकदार कामगिरी करता आली नव्हती. सीमा पुनिया ही रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारी 19वी भारतीय खेळाडू ठरली आहे. यावेळी सीमाकडून यशाची अपेक्षा वाढली आहे.
फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरी गटात रोहन बोपण्णा आणि जोडीदार फ्लोरिन मार्गिया यांनी ब्रियल बेकर आणि मार्कुन डेनिल या जोडीचा 6-2, 6-7, 6-1 असा पराभव करत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. पुरुष दुहेरीत आज लिअँडर पेस मार्सिन मार्कोस्की या जोडीचा सामना जामी मरे ब्रुनो सोरेस या जोडीशी होणार आहे. तर महिला दुहेरीत सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस यांचा बार्बोरा केचसिकोवा आणि कत्रिना सिनईकोवा यांच्याशी सामना होणार आहे. आणि आता बातमी IPLची. बंगळुरू इथल्या चिन्नास्वामी स्टेडियमवर सुरू असलेल्या IPL स्पर्धेच्या अंतिम सामन्यात सनरायझर्स हैदराबादनं रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूसमोर विजयासाठी 209 धावांचं लक्ष्य उभं केलं आहे. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना हैदराबादनं निर्धारित 20 षटकात 7 बाद 208 धावा केल्या. सलामीवीर वॉर्नरनं सुरुवातीपासूनच तडाखेबंद खेळी करत 38 चेंडूत 69 धावा फटकावल्या. युवराज सिंगनं 38 तर शिखर धवननं 28 धावांची खेळी केली. आणि आता हवामान. गेल्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्रासह विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला. येत्या 36 तासात राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35 आणि किमान 29, नागपूर 44 आणि 28, पुणे 36 आणि 24, औरंगाबाद 39 आणि 26, नाशिक 35 आणि 24, कोल्हापूर 35 आणि 24, रत्नागिरी 34 आणि 27, सोलापूर 40 आणि 26 आणि अमरावती कमाल तापमान 40 आणि किमान 28 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. कालबाह्य आणि अनावश्यक कायदे रद्द केल्यामुळे गेल्या 2 वर्षात कामकाजात गती आणि सुलभता, पंतप्रधान. येत्या 3 वर्षात राज्यातल्या प्रत्येक आदिवासी कुटुंबाला घर देण्यासाठी सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. चुकीचं काम करणाऱ्यांवर वचक बसवण्यासाठी रिअल इस्टेट क्षेत्रात नियामक नेमण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत प्रत्येक राज्याला आवश्यक तेवढं अन्नधान्य उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध, रामविलास पासवान. चंद्रपूर औद्योगिक क्षेत्रात पर्यावरण निकष सुलभ झाल्यामुळे नवीन गुंतवणुकीचा मार्ग खुला. थाळीफेकपटू सीमा पुनिया रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र.
आणि IPL cricket स्पर्धेच्या अंतिम लढतीत सनरायझर्स हैदराबादचं रॉयल चॅलेंजर्स बंगलोर संघासमोर विजयासाठी 209 धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.